सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी जय लवजी जय जे भीम जय शिवराय येत्या एकतीस ऑगस्टला मुझे करसगाव तालुका भोकरदन जिल्हा जालना या ठिकाणी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्ताने म्हणजे करसगाव येथे डॉक्टर अण्णाभाऊ साठे सा स्मारक समितीच्या वतीने डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचा भव्य दिव्य पूर्णाकृती पुतळा आपण पाच एकरामध्ये करसगाव या नगरीमध्ये बसवत आहोत त्यानंतर गळटोची आई जी की मातंग समाजाचं एक दैवत आहे त्या दैवताचं एक मंदिराचा जीर्णोद्धार आणि त्या त्याची प्राणप्रतिष्ठा आपण येत्या एकतीस तारखेला करसगावमध्ये त्यांचा लोकार्पण सोहळा करत आहोत त्यानिमित्तानं त्या कार्यक्रमासाठी या देशाचे माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री आदरणीय रावसाहेब पाटील दानवे साहेब तसेच त्या कार्यक्रमाचे उद्घाटक आदरणीय भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघाचे सन्माननीय आमदार संतोष पाटील दानवे साहेब तसेच त्या कार्यक्रमामध्ये विशेष सत्कार म्हणून या महाराष्ट्र विधान परिषदेचे नवनिर्वाचित आमदार यांचा विशेष सत्कार माननीय अमितजी साहेब यांचा विशेष सत्कार त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे त्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आदरणीय विष्णूभाऊ भाऊ कसबे आदरणीय सचिन भाऊजी साठे आदरणीय अशोकदादा साबळे आदरणीय प्रदीप भाऊ सरुदे नितीन भाऊ दिनकर सुधाकर भाई निकालजे हे या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत आणि या कार्यक्रमाचा विशेष आकर्षक म्हणून या महाराष्ट्राची कुकिळा कोमलताई पाटोळे यांचा समाज प्रबोधन कार्यक्रम आपण तारखेला आयोजित केलेला आहे तरी माझं सर्व महाराष्ट्रातील मातंग समाजाच्या व सर्व समाज बांधवांना विनंती आहे की आपण या ऐतिहासिक कार्यक्रमाचे सहभागी होऊन या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा त्या स्मारका त्या स्मारकासाठी किती खर्च अपेक्षित आणि तो निधी कोण उपलब्ध करून दिला आपण आज रोजी जो अण्णाभाऊ साठे यांचा पुन्हाकृती पुतळा त्या ठिकाणी बसवत आहोत त्या पुतळ्यासाठी आपण कुठल्याही प्रकारचं डोनेशन कोणाकडून घेतलेलं नाही ते सो खर्चा आपण त्या ठिकाणी उभारत आहे त्यासाठी जो खर्च लागला तो मी स्वतः वैयक्तिक केलेला आहे हो एक, के एक समाजाचा आपण काहीतरी देणं लागतो आप मी त्या एक सरपंच असल्यामुळं समाज बांधवांना एक आदर्श व स आदर्श निर्माण व्हावा या दृष्टिकोनातून मी त्या ठिकाणी अण्णाभाऊंच्या विचाराचं अण्णाभाऊंच्या कार्याचं त्या ठिकाणी समाजानं तिची दखल घ्यावी या दृष्टिकोनातून आपण ते स्मारक त्या ठिकाणी बांधत आहोत